केलं त्या पोरानं. आत आहे का बघ, लय बाहेर आहे.
बाहेर आला.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. नाव काय भैया तुझं?
संतोष
संतोष जाधव म्हणून आहे. घाटनांद्रा गाव येतंय. तब्बल माझ्यापासून चौदा ते पंधरा किलोमीटर अंतर आहे. आणि मानवी साप आला की फास्ट यावं लागतं. येत असताना एक साप पळत असतोय, त्यामुळं त्या मालकाला काही सुचत नाही. आणि पाऊस उघडला, ऊन पडलं की सापांचं मानवी येण्याचं प्रमाण वाढतंय.
वाढ
आणि नाग आहे त्यांचं मत आहे आणि ते रेस्क्यू पहा
मोठा नाग आहे.
किती मोठा आहे भैया.
एवढा तर हायो.
तू लगा मला सांग ना, फोन बी कट करणार
अहो काय इथं इथं बाहेर आलता, ही म्हणाली चाललाय पळून.
बघ तुझ्या फोनवर बोलताना त्यासनी काय बोलवायचं, इथंच धरते ते तिथं सोडते ते.
यो यो शाना, यो यो शाना.
तो म्हणला म्हणला ती माहिती तळपायाची आग मस्तकालाच गेली. अरे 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 म्हटलं मग साप वाचवण्यात काय अर्थ आहे भैया? मी तुम्हाला हजार रुपये देतो, चला माझ्या संग रोज साप पकडायला.
आमच्या गावात
सोपं आहे का साप भैया?
तुम्ही ट्रेनिंग देताय का हो?
नाही नाही
हा देतो की ट्रेनिंग.
मी नाही हो, ह्यांचं काय नाही.
असल्या माणसाला ट्रेनिंग देणं गरजेचं.
मी दहा महिने धरतोय बिन विषारी.
हा
इथं दहा महिने मी दोन तीन वेळा धरल्या मोठी सात आठ फूट.
संपणार आहे, संपणार.
ही काय आहे
शा-
आतच आहे, आतच आहे मग.
बरं,
त्यातलं पूर्ण इकडे आलता.
ते इथे एक जण थांबा.
तिथं एकदम थांबा सर.
ते त्यांच्या सोबत आहे ती. ते शिकायला नाही त्यांनी मग येत असणार आहे धरायला.
सर्वांना देते
आहे का हो?
फ्लॅश लाव.
नाही नाही बाहेर नाही नाही.
आहे आहे, ते काय आहे तिथं?
हाय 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 ओके.
मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा जो नाग साप आहे तो मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. आणि
लाल नाग आहे.
खडी काढते बाकीच आहे ते आपल्याला दहा महिने काय नाही. शिकलं नाही नागच आहे.
नाग खरी काढली.
अहो मी तुम्हाला माहित नाही धरलं इथे किती दहा महिने. मला शिकायचं आहे हो, आपल्याला आवड आहे.
दहा धरले असेल ना, मग यांच्यासोबत जात जातो.
मी तुला विचारलं की आलेला शिक ट्रेनिंग देत आहे दहा महिने आता किती वेळा धरले गेले तुम्ही?
मित्रांनो, हा नाग येतोय विषारी, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतोय असा हा साप आहे. आणि प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय अशा सापांना पकडणं फार चुकीचं आहे.
हा कळलं का?
एका सापामध्ये कमीत कमी शंभर माणसं मारेल एवढं हे न्यूरोटॉक्सिक विष आहे. आणि अशा सापावर गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय कोणताही पर्याय नाही. तू दामन धरला चावला तर तुला सोसेल.
नाही त्यामुळे हो, आपल्याला नॉलेज नाही त्यामुळे मी तुम्हाला फोन केला म्हणून तर हो.
आणि
पण शिकायला आहे आपल्याला.
शिकायची इच्छा मस्त होते, पण किती तर महाराष्ट्रातले सर्प मित्र
नाही
असे
भावपूर्व श्रद्धांजली झालेली आहे.
नाही हा झाले बरोबर आहे.
झालेले आहेत.
नाही बरोबर
अनुभव असल्याशिवाय साप पकडणं चुकीचं आहे ना फार.
नाही सर, म्हणून तर आम्ही काय हातच लावला नाही हो.
हा,
बाकी तुम्ही गवती आहे धरले की बिनविषारी भरपूर धरले दहा महिने आजपर्यंत दहा दहा बारा धरले, त्यापेक्षा मोठे धरले.
खतरनाक असे हे साप आहेत विषारी, ज्यांच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं हे.
हो ओळखलं पाहिजे सगळं.
आणि प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय असे साप पकडणंच मुळात चुकीचं आहे ना, धोकादायक आहेत.
नाही धोकादायक आहे,
कोणत्याही क्षणी बाईट करू शकते.
धरायचंच नाही.
आता ऊन पडलंय, उन्हाच्या धुपीला साप बाहेर पडाले, त्यामुळं मानवी असते.
आता जवळपास दहा पंधरा दिवस झालं ऊन.
ताई एखादं हे द्या, भरणी एक द्या बॉटल.
भरणे द्यावं बाकी रिकामी
घराच्या जवळ यायले ना भैया साप. वीस मिनिटात मी आलोय बघा, तुमच्यातला कोण येऊ शकतोय का बघा.
नाही. बरोबर आहे की
एकही मोटरसायकल माझ्या पुढे जात नाहीये.
बरोबर आहे.
कुचीपासून मी तुमच्यापर्यंत येऊ
नाही बरोबर आहे.
तरी तुम्ही आमच्यासारख्या कॉन्टॅक्ट मध्ये होता. आणि
होता की, पण तुम्ही माझी सटकवली ना भैया.
काय
की त्यांना धरायला बोलवून काय करायचं, मग काय मारायचं का साप, माझा प्रश्न आहे तुम्हाला.
नाही रे ते सर्प मित्र आहे ती. हा मी हा मार मारायच नाही रे.
तुम्ही काय करणार होता? मी जरी इथे येऊन याचा एक तुम्ही याला मारला असता काय मिळलं असतं माहित पण नाही.
काय नव्हतं.
की तुम्हाला जरी याला मारताना त्यानं व्हिडिओ केला असता, तो व्हिडिओ डिपार्टमेंटच्या हाती किंवा प्राणी
नाही नाही
गुन्हा आहे.
मित्रांच्या हाती लागला तर तुम्हाला पाच सात वर्ष सजा, अर्धा एकर विकायलाच लावते.
प्राणी मित्र सुद्धा लय आवाज उठवते अर्धा प्राणी.
मी तर त्यांना सुट्टीच देत नाही साप मारला तर. की कसं आहे, हा शेड्यूल वन मधला येतो, यालाही जगण्याचा अधिकार आहे ना भैया, आहे
नाही, शंभर टक्के शंभर टक्के त्याला
हा साहेब म्हणून तर तुम्हाला
ना.
सुद्धा अधिकार आहे.
फोन लावला. हे मारायच म्हणतो ती.
पण विषय कसा आहे माहिती आहे का?
मी ऐकलं तुमच्या फोनवर.
मला पण आवड आहे, मी पण आज मारत नाही कधी सुद्धा.
साप नाही, साप हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक.
सकाळी मी एकदा आम्ही धरली गावातच धरली, सोडली ते तिकडे नागज घाटाकडे धरली.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण साप. त्या भैयाने थोडं सर्प मित्राचं डोकं गरम केलं, धरून काही ती इथंच सोडते. असे जे मानवी वस्तीत आलेले नाग किंवा धामण साप आहेत, धामण कुठेही सोडले जातात.
सोडली तर चालतंय काय
फण काढणारे नाग
नाही अहो, नाग पण आमच्याच मळ्यात सोडते तिथं आणून सोडले.
त्यांचा मला जरा
नाही सोडतोय कोण तुमच्यात सोडतोय सांगा मग,
आमच्यात नाही ह्याला विचारा घ्यायची का नाही
मी सोडते हो, मी मी सोडतोय पण ते
कोणते सर्प? हा
त्याला काय हायतच आमच्या इथं.
दहा मी सोडते, दहा मी नाही मी सोडते रे, बिन विचार असते ती.
ना. आणि तुम्हाला मी एक शंका सांगतो मित्रांनो, मी दंडोबा वनक्षेत्राच्या कडेला माझ्या भरपूर असं आहे, लोकांचे गैरसमज आहेत की हे मानवी वस्तीतले साप मानवी वस्तीच्या जवळच राहत असतात, बेडूक उंदीर खाऊन जरी जंगलात सोडले तर ते खाली येतात परत.
हा सोडले तर ती परत येते, परत येते ती
आणि मानवी वस्तीत जिथं बेडूक आणि उंदीर जे ह्या सापांचं भक्ष्य आहे, अशा सापांना ते भक्ष्य खाण्यासाठी घराच्या किंवा अशा जवळ मानवी वस्तीच्या जवळ येऊन राहतात.
यायला लागते.
जशी माणसं वड्याकडेला राहतात, एक जाळायला स्मशान त्यांना आणि प्यायला रोज ताजं पाणी विहिरीला, अशा गोष्टी जशा मानवाला लागतात तशा सापांना लागतात. यांनाही अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे हा साप, यालाही जगायचा अधिकार आहे. माझ्या चॅनलद्वारे तुम्हाला मी सांगतो, कुठं जरी सर्पमित्राने साप जरी डोंगरावर नेऊन सोडले तर ते साप मानवी वस्तीपर्यंत खाली येतात आणि त्यांचं जनजीवन जगण्यासाठी ते राहतात. या सापापासून अँटी स्नेक व्हिनम जे घोड्याला बाईट देऊन सापाच्या हापकींमध्ये विष तयार होते आणि उंदरं खाऊन असंख्य उंदरांचा नायनाट करणारा हा साप आहे. जाणीवपूर्वक कधीही कोणाला चावत नाही. तुम्ही बघा, मी याच्या अंदाजे किती एक पन्नास फूट नव्हे तीन फूट अंतरावर आहे. तो चावायचा म्हटलं तरी येऊन मला चावला असता.
ते नाही, दोन अडीच फुटावर आहे तुम्ही.
हा अडीच फुटावर असूनही हा साप चावत नाहीये. जाणीवपूर्वक नाग साप हा कोणालाही मित्रांनो चावत नाही. कोणी अशा वन्यजीवाला मानवी वस्तीत आल्यावर त्याला न मारता न इजा पोचवता जवळच्या अनुभवी सर्पमित्राला बोलवून अशा सापांचे प्राण वाचवले पाहिजे. महाराष्ट्रातले अखंड सर्पमित्र रात्रंदिवस कष्ट करून या सापांना वाचवतात, त्यांचं शतश अभिनंदन.
लय वाचले ते, लय लय
हातातलं काम सोडून जागच्या जागी येऊन हा साप वाचवावा लागतोय आणि मानवी वस्तीत घाटनांद्र्यामध्ये आल्यामुळे याला सुरक्षित पकडून त्याच्या आदिवासात त्याला सोडलं जाईल मित्रांनो, आणि त्याला पॅक करू आपण.
मग त्याला पण धोका वाटतोय की आपल्यापासून भरणीपासून हो, स्वतःचा बचाव करणार की.
वर आतमध्ये जाताना तेवढं बाहेर
हे काम चांगलं आहे भैया, बेकार आहे ना एकदम, की मोटरसायकल हाय स्पीड मारायला लागतात, तुमचे चार फोन येत असतात,
जीव धोक्यात घालून करायचा आहे.
बरोबर, फोन चालू चालू सगळे चालू, धोक्यातच आहे सगळे.
पळायलाच लागतंय ना. हो, आणि मला एक नाही कॉल रोजच्या सकाळ धरून तो तुमच्या युट्यूबला एक
तुम्ही लय करता चॅनलला, मी फॉलो आहे की तुमच्या युट्यूबला. तुमच्या मुलगीचं पण, मुलगीच आहे इंस्टाग्रामला, मुलगी सुद्धा एवढं, मुलगी सुद्धा पाहिजे नाही बोनस ना काय पण निघून लय कवट्यात कसलं कसलं नाक धरले तरी
राहत आहे की.
होय, शेळकेवाडीतला धरलाय ना हो.
तिकडं लय तिकडं रोज कुठल्या पूर्ण भागात जाते ती.
हा शेळकेवाडी धरलेत की सगळीकडे रोज धरायलाच लागते.
काय मळ्यात निघालेला आमच्या.
ते आपल्या इथं घोणस वाजलं एक.
मित्रांचं अभिनंदन. त्यांनी मला सांगितलं की हा साप धरून काय फायदा नाही, पण त्यांचा एक गैरसमज दूर होणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रातला अखंड सर्पमित्र जे रात्रंदिवस साप वाचवायचं कार्य करतो, हे समाजापर्यंत नाहीये. याच्यापासून कोणत्या सर्पमित्राला पैसे मिळत नाहीत, काय पेट्रोल चार्ज त्यांच्या स्वखुशीनं देतील ते. आणि हे कार्य करून काय काय लोक तर म्हणतात मी कोट्याधीश आहे. मित्रांनो, माझ्या आजोबांनी प्रॉपर्टी मिळवलेली आहे, मी मोठा आहे. मला कोण एक जण तर म्हणतात बाबा याचं विष काढून विकलं जातं.
विकते, बरोबर आहे.
अहो, कमेंट करणारे त्याला
विकत नसते. या
अरे लय जण
भरपूर असते ती.
विषापासून, बरोबर आहे ना शंका, हा हे विष फेविक्विक सारखं उडून जात असतं.
म्हणते मला म्हणतो.
एका सर्पमित्राचं एक काम आहे की मानवी वस्तीतला आलेला साप त्याला कोणतरी मारतील म्हणून त्याला सुरक्षित रेस्क्यू करून सोडणं. काहीही गैरसमज असतात आणि कोणीही नाराज होऊ नका. सर्पमित्रांनी जरी डोंगरावर साप सोडले जंगलात तर ते साप नंतर मित्रांनो मानवी वस्ती पशीच येते. त्यामुळे कोणी सर्पमित्रावर नाराज होऊ नका. या दादा जसे नाराज झाले तसे. आणि अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे आणि कोणी सापांना इजा पोहोचवू नका. यांचं स्वतःच्या सर्वांचं अभिनंदन करतो की सापाला न इजा पोहोचवता मला बोलवून त्यांनी साप रेस्क्यू केल्याबद्दल. साप वाचवा, निसर्ग वाचवा.